नमस्कार. फिर्याद याचा अर्थ असा आहे, एखाद्या व्यक्तीने अपराध केला आहे, तो तुमच्या माहितीतला असो अथवा नसो, त्याच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करणारं जे कथन असतं पोलिसामध्ये किंवा न्यायदंडाधिकाऱ्याकडे, त्याला फिर्याद म्हटलेलं आहे. आता ही फिर्याद कशी असली पाहिजे, त्याच्याकरता कुठलाही नमुना कायद्यामध्ये दिलेला नाही. फिर्यादीमध्ये असा मजकूर असला पाहिजे की तो वाचल्यानंतर पोलीस किंवा दंडाधिकारी यांना त्यातून काहीतरी अपराध घडला आहे या गोष्टीचा बोध झाला पाहिजे. दुसरं, फिर्यादीने फिर्यादीमध्ये चुकून एखादं कलम वेगळं काही लिहिलं त्याने काही फार परिणाम होत नाही. आणि फिर्याद देतेवेळी ती शक्यतो आपल्या भाषेमध्ये लिहून घेण्यात आली पाहिजे. फिर्यादी ज्या गोष्टी कथन करतो तसल्या तशा त्या शब्दामध्ये जर लिहिल्या त्याला फार महत्त्व असतं, कारण बोलीभाषा प्रत्येकाची वेगळी असते. आपण म्हणतो दर 20 मैलावर भाषा बदलते. प्रत्येक बोलीभाषेमध्ये त्या त्या व्यक्ती त्यांच्या भावना व्यक्त करू शकतात, त्यामुळे त्याने वापरलेले शब्द त्याच्यामध्ये वापरले पाहिजे फिर्यादीमध्ये. त्यानंतर त्या फिर्याद देण्याचा उद्देश एवढाच असला पाहिजे की जो कोणी अपराधी आहे त्याला शिक्षा करा, शिक्षा व्हावी, अपराध दाखल करण्यात यावा अशी त्याची मागणी असली पाहिजे. ते जर नसेल त्या मजकुराला काही अर्थ नाही. बऱ्याचदा काय होतं की फिर्यादी तपास अंमलदारापुढे जाऊन बसतो, तो जे सांगतो तर तो लिहिणारी व्यक्ती जे ऐकतो आणि जे समजतो ते तो लिहितो. तसं होता कामा नये. त्याच्या भाषेत जास्तीत जास्त ते असणं अत्यावश्यक. फिर्यादीमध्ये आरोपी व्यक्तीचं नाव असलंच पाहिजे असं नाही आहे. जे कोणी आरोपी तुम्हाला वाटत असतील त्यांचे नावं तुम्ही लिहू शकता. अनेक फिर्यादींपैकी एक जण फिर्याद लिहू शकतो, बाकीचे लोक साक्षीदार म्हणून त्याच्यामध्ये त्यांची नावं सांगू शकतात.
त्यानंतर एकापेक्षा जास्त जर असतील तरी ते लोक फिर्याद दाखल करू शकतात. एकाच गुन्ह्याबद्दल एकापेक्षा जर जास्त फिर्यादी दाखल होत असतील तर त्या सगळ्या फिर्यादींचा तपास किंवा त्याची कोर्टातली कार्यवाही एकत्र चालू शकते.
दिलेली फिर्याद ही तक्रारदाराला म्हणजे फिर्यादीला ज्यावेळेला म्हणजे ती वाचायला मिळते का? तो अधिकार आपला आहे का? हा काही काहींना ह्याही गोष्टी माहीत नसतात की पोलीस डिपार्टमेंट ज्यावेळेला आतमध्ये चौकीवरती आपण जातो तर त्यावेळेला काही काहींना तक्रारदारालाही तो अधिकार त्याचा माहिती नसतो.
अर्थात अर्थात अर्थात
त्याबद्दल काय सांगाल?
त्याच्यासाठी असं आहे की तुम्ही जी फिर्याद दिलेली असते ती प्रथम वर्दी बुकामध्ये म्हणजे FIR बुकमध्ये छापील पुस्तक असतं पानांचं, त्याच्यामध्ये ती लिहून घेतली पाहिजे. त्याच्या 2, 3, 4 प्रती असतात. त्याची एक प्रत दंडाधिकाऱ्याकडे पाठवली जाते, दुसरी प्रत पोलीस ठाण्यामध्ये असते, तिसरी प्रत काही प्रकरणामध्ये वरिष्ठांकडे पाठवली जाते आणि एक प्रत ही फिर्यादीला विनामूल्य दिली जाते. कारण त्याने काय लिहून दिलेलं आहे हे त्याला माहिती पाहिजे, ती दिलीच पाहिजे असं बंधन आहे. कारण ती जर दिली नाही तर फिर्यादीने काय केलं, कोणाविरुद्ध फिर्याद केली, त्याचं पुढे काय झालं, याची जर त्याला चौकशी करायची असली तर तो कशी करणार? प्रत्येक गोष्ट स्मरणात ठेवण्याचं काही कारण नाही आणि ती द्यावी असं बंधन आहे. आता व्यवहारामध्ये काय चालतं याच्याबद्दल मी काही बोलणं बरोबर नाही आहे. तो प्रत्येकाचा अनुभव असतो, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळा अनुभव येत असतो. दखलपात्र गुन्ह्याची फिर्याद दाखल केल्यानंतर गुन्हा दाखल करणं आणि त्या वर्गवारीप्रमाणे त्या गुन्ह्याचा तपास त्या त्या सक्षम अधिकाऱ्याकडे देणं हे ठाणे अंमलदाराचं काम असतं. अदखलपात्र गुन्हा जर असेल तर त्याची नोंद करून घेणं, त्याची वेगळी नोंदवही असते आणि त्याप्रमाणे ह्या कोर्टामध्ये तुम्ही योग्य त्या कोर्टामध्ये जाऊन फिर्याद दाखल करतेवेळी एक काळजी घेणं महत्त्वाचं असतं. शक्य तितक्या लवकर फिर्याद दाखल केली पाहिजे आणि नैसर्गिक काही कारणांमुळे जर विलंब झाला तर त्याचा खुलासा करता आला पाहिजे. म्हणजे घटना घडल्यापासून जास्तीत जास्त कमीत कमी वेळेमध्ये ती फिर्याद दाखल झाली पाहिजे. जो काही नैसर्गिक वेळ लागेल त्या पलीकडे जास्त वेळ झाला तर तो उशीर का झाला याचं समर्पक कारण मात्र देता आलं पाहिजे. एवढी जर काळजी घेतली तर पोलिसांना तपास करणं सोयीचं जातं. कारण एक फिर्याद दाखल झाल्यानंतर त्याच्यामध्ये अनेक सोपस्कार पोलिसांना करावे लागतात. कायद्याच्या चौकटीमध्ये राहून ते काम करावं लागतं. पोलिसांसमोरचा कामाचा ताण, एकूण व्याप आणि संख्या हे जर बघितलं तर एखाद्या गुन्ह्यामध्ये तपास करणं हे वाटतं तेवढी सोपी गोष्ट नाही. त्यामुळे अपराध दाखल झाल्यानंतर जास्तीत जास्त लवकर तपास करणं हे पोलिसांची जबाबदारी असते.
मग साधारणतः कालावधी किती असतो? कालावधी किती वेळ तक्रारदाराने किंवा फिर्याददाराने म्हणजे थांबावा, वेट वेट करा.
अगदी बरोबर विचारलं आपण. त्याच्यामध्ये असं आहे, अपराधाचं स्वरूप काय आहे त्यावर ते अवलंबून असतं. कारण काही अपराध असे असतात ताबडतोब त्याचा तपास करणं शक्य नसतं. काही अपराध असे असतात की सर्वसाधारण नजरेला ज्या गोष्टी दिसतात 24 तासामध्ये देखील तपास पूर्ण होऊ शकतो, असे काही अपराध असतात. काही अपराध असे असतात की ज्याच्यामध्ये उकल होणं अवघड असतं, त्याच्यासाठी स्वतंत्र व्यवस्था आहे आणि त्या व्यवस्थेच्या माध्यमातून मग बारकाईने सगळ्या गोष्टी हळूहळू हळू त्या गोष्टी उलगडत जातात. अशा काळामध्ये विलंब लागू शकतो. विलंब का लागतो? तपास करणाऱ्या यंत्रणा, त्यांच्यासमोरची आव्हानं, त्यांच्यासमोरच्या अडचणी या सगळ्या गोष्टींचा जर एकत्रित विचार केला तर विलंब लागणं स्वाभाविक. परंतु विलंब लागला म्हणून अपराधाची जे गांभीर्य आहे ते काही कमी होत नाही. काही अपराध अशा काही चाणाक्ष पद्धतीने केले जातात की कुठला मागमूस नसतो, कुठला सुगावा नसतो. अनेक प्रकारे जे आपण त्यांना हुशार म्हणणं बरोबर नाही आहे, परंतु जे मुरलेले लोक असतात ते कुठलाही मागमूस मागे न सोडता खूप काळजी घेऊन असे अपराध करत असतात. अशा केसेसमध्ये पोलीस त्यांची एक पथक वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या मार्गाने वेगवेगळ्या पद्धतीने गुप्त पद्धतीने तपास करू शकतात. परंतु कुठलाही अपराध कधीही लपून राहत नाही हे सत्य आहे.
फिर्याददाराने ॲडव्होकेट आपण करावे का? हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न त्याच्या मनामध्ये येतो. प्रत्येक तक्रार किंवा तक्रारदाराला तक्रार पोलीस स्टेशनमध्ये दिल्यानंतरून तो एक बिनधास्त स्वरूपात असतो की मग आता झालं. यावरती काय सांगाल?
हे बघा, वकिलांची मदत घेणं हे काही बरोबर वाटत नाही मला. पोलिसात जाऊन फिर्याद दाखल करणं हे त्या पीडित व्यक्तीचा अधिकार आहे, त्याचा हक्क आहे आणि त्यांनी तो व्यवस्थित जाऊन बजावला पाहिजे. प्रश्न असा येतो, एखादं प्रकरण जर कोर्टात दाखल करायचं असेल, ज्या केसमध्ये पोलीस दखल घेऊ शकत नाही, असे जे अदखलपात्र अपराध असतात, त्यासाठी तुम्ही वकिलांच्या मदतीने न्यायालयामध्ये दंडाधिकाऱ्यापुढे फिर्याद दाखल करू शकता. परंतु दखलपात्र अपराधांमध्ये शक्यतो वकिलांची मदत घेऊ नये, कारण जी गोष्ट घडलेली आहे ती तशी सांगायची आहे, तपास पोलिसांना करायचा आहे, तिथे वकिलांचं काम काही नसतं. आता काही बाबतीत जातात वकील, सांगतात वगैरे वगैरे, पण कायद्याला ते अभिप्रेत नाही आहे.